श्री कृष्ण गोविंद हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आज अमरावती येथील इस्कॉन मंदिर भूमिपूजन प्रसंगी उपस्थित आपले आदरणीय लोकनाथ स्वामी, भक्ती पद्मस्वामी, अनंत दास, कृष्ण भक्तदास, अद्वैत आचार्यजी आणि केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री, अनुसूचित जाती जन जनजाती आयोगाचे अध्यक्ष आनंदराव अडसूळजी, मंत्री उदय सामंतजी, मंत्री संजय राठोडजी, मंत्री संजय शिरसाटजी, मंत्री आशिष जयस्वालजी, अनिल बोंडेजी, रवी राणा, अभिजित अडसूळ, संजय खोडके आणि आदरणीय पुष्पाजी मालू, वर्षा मालू, वरुण मालू, संयोगिता मालू, प्रिया मालू, प्रजल मालू, गगन ग्रोवर, अंजली मालू, सर्व मालू परिवार आणि आपले गुप्ताजी इकडे आहेत. सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, इस्कॉनचे संस्थापक भक्ती वेदांत श्री स्वामी प्रभुपाद यांना मी वंदन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आजचा सोहळा ऐतिहासिक आहे. खरं म्हणजे प्रयागराजला कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमामध्ये स्नान केल्यानं पुण्य मिळतं असं म्हणतात आणि प्रयागराजला देखील आपल्यापैकी बरेच लोक या कुंभमेळ्यात गेले, मी गेलो होतो. इथे सुद्धा भक्ती, सेवा आणि संस्कृतीचा एक त्रिवेणी संगम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या संगमामध्ये आपल्या सगळ्यांच्या बरोबर या भूमिपूजन प्रसंगी मला उपस्थित राहण्याचा योग आला.
हे मी माझं भाग्य समजतो. आणि स्वामी आपले लोकनाथ स्वामी यांना मी धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आणि मालू परिवाराचं देखील आभार मानले पाहिजे की त्यांनी या मंदिरासाठी भूमिदान केली आणि त्याचं आता आपण कागदपत्र स्वामींना आपण त्यांच्या सुपूर्द केलेले आहेत. खरं म्हणजे मी आता एक राजकीय कार्यक्रमातून आलो आणि इथं हा धार्मिक कार्यक्रम आहे. राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असतं, उंच असतं. आणि म्हणून स्वामीजी आम्ही जे काही करतो आहे खऱ्या अर्थाने आपल्या सारख्या संत महंतांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, त्यामुळेच आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा मिळत असते. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो. मला आठवतंय की पंढरपूरला देखील आपल्या इस्कॉन मंदिराचं भूमिपूजन करायला मी आलो होतो. तेव्हाही माझं भाग्य होतं की पंढरपूरमध्ये देखील मंदिर उभं राहतोय. या ठिकाणी अनेक मंदिरं उभी राहत आहेत आणि आजचा देखील हा खरं म्हणजे केवळ भूमिपूजनाचा नाही तर हा एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आणि आध्यात्मिक क्रांतीचा खऱ्या अर्थाने पवित्र दिवस आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. ही अंबानगरी देवी रुक्मिणी मातेची पावन जन्मभूमी आहे आणि त्यामुळे हा सोहळा देखील अंबानगरीचा आहे. कुठल्या आपा आपण इस्कॉनच्या माध्यमातून मला वाटतं जगभरामध्ये स्वामीजी हजार मंदिरं असतील, त्याची अनगिनत आहे, गिन त्याचा आपण मोजमाप करू शकत नाही. आणि म्हणून एक पूर्णपणे डेडिकेशन आणि डिवोशन असलेले सगळे लोक या इस्कॉन या संस्थेमध्ये आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यामुळेच आपलं सर्वस्व या ठिकाणी या सेवेला, ईश्वराच्या सेवेला अर्पण करणारे आपण सगळे लोक आहात. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला वाटतं ठाण्यात पण एक इस्कॉन मंदिर आहे, बरोबर ना? हा, नव्या मुंबईला पण आहे.
मोदीजी आले होते, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आले होते आणि त्या कार्यक्रमाला मी होतो, स्वामीजी होते. आणि म्हणून इस्कॉन मंदिर जिथं उभं राहतं, येताना मी बोलत होतो की तिथली भूमी पावनमय होत होऊन जाते, मंगलमय होते आणि पवित्र होते आणि त्या ठिकाणी जे काही अपवित्र असतं ते सगळं दूर होतं आणि तिथल्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी येते. अशा प्रकारचा अनुभव आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून या ठिकाणी उभारण्यात येणारं बाळकृष्ण धाम हे इस्कॉन मंदिर महाराष्ट्रातलं मोठं दुसरं आहे, महाराष्ट्रामधलं हे मोठं होत आहे ना, आणि म्हणून सर्वात भव्य दुसरं मंदिर असणार आहे. आणि या मंदिरासाठी मालू परिवाराने जे काही योगदान दिलेलं आहे त्याबद्दल खरं म्हणजे असे दानदाते या चांगल्या पवित्र कामासाठी पुढे आले पाहिजेत. आणि म्हणून इस्कॉन मंदिर या ठिकाणी आज भूमिपूजन झालेलं आहे. मला वाटतं यासाठी शेकडो हजारो लाखो हात पुढे आले पाहिजे आणि इस्कॉन मंदिर भराभरा भराभरा उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून हे मंदिर केवळ एक वास्तू नाही आहे बघा, याच्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळणार आहे, प्रेरणा मिळणार आहे आणि हे एक ऊर्जा आणि प्रेरणा देणारं केंद्र निर्माण होणार आहे. आणि म्हणूनच याचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून स्वामीजी, मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये आमच्या महायुती टीमने जे काम केलं या राज्यामध्ये, सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणालो, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणे, सुखाचे समाधानाचे दिवस निर्माण करणे आणि आपण जसं धर्माचा प्रचार प्रसार करताय याच्यावर देखील त्या तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून कारभार करणे, यासाठी आम्ही द्या या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प, अनेक लोकाभिमुख योजना, कल्याणकारी योजना केल्या. मगाशी मला बाहेर येताना लाडक्या बहिणी मला भेटल्या, त्या लाडक्या बहिणींना देखील शुभेच्छा देतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत आणि आपले सगळे इस्कॉनचे सर्व लाडके माझे सदस्य आहेत, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मला देखील स्वामीजी लाडका भाऊ म्हणून एक ओळख महाराष्ट्रामध्ये मिळाली, हे देखील मी माझं भाग्य समजतो. सगळ्या पदांपेक्षा ते मोठं पद आहे आणि त्यामुळे या महाराष्ट्राने खूप प्रेम आणि आशीर्वाद दिले. आज यापुढे देखील आपण असंच काम, जनहिताचं काम, Devendra जी मी आहे, अजितदादा आहेत, आम्ही एक टीम म्हणून काम करतोय आणि या राज्याला पुढे घेऊन जायचं आहे, या राज्याला विकासाकडे न्यायचं आहे, या राज्याला नंबर एक आणखी त्याच्यामध्ये भर आपल्याला टाकायची आहे. अनेक आघाड्यांवर आपला महाराष्ट्र नंबर एक आहे. आणि म्हणून मला मगाशी काही लोक विचारत होते अमरावतीमध्ये काय करणार. मला वाटतं उदय सामंत यांनी आज एक बैठक घेतली उद्योग आणि पाणी प्रश्नावर. मला वाटतं अमरावती देखील जे जे काही विकासाचे प्रकल्प आहेत, विकासाची कामं आहेत, ती देखील आपण केली पाहिजे. आणि यासाठी मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, सरकार आपल्या सोबत आहे, एवढंच आपल्याला खात्री मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि मी एवढंच सांगतो, शेवटी धार्मिक कार्यक्रम असले की नेहमी मी जात असतो. स्वामीजी धर्मवीर आनंद दिघे साहेब जेव्हा होते त्यावेळेस अशा प्रत्येक धार्मिक कार्यक्रमाला ते आवर्जून जायचे, त्यांच्यावर आम्हीही जायचो. मग वारकरी संप्रदाय असू द्या, इस्कॉनचा कार्यक्रम असू द्या, कोणत्याही संस्थेचा कार्यक्रम असू द्या, कारण शेवटी या ठिकाणी धार्मिक अधिष्ठान जे आहे याचा कुठेतरी बॅलन्स राहिला पाहिजे. आणि आयुष्यामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये थोडा काळ का होईना एक ईश्वराचं नामस्मरण करण्याची संधी प्रत्येकाच्या आयुष्यात आली पाहिजे. हे प्रत्येकाने ही संधी गमावता कामा नये. आणि म्हणून स्वामीजी काही महिने मला अनेक पुरस्कार मिळाले, मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर पण, मुख्यमंत्री असताना पण, पण मुख्यमंत्री मी जेव्हा नव्हतो, आता उपमुख्यमंत्री आहे मी, त्यावेळेस देखील मला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाचा पुरस्कार मिळाला. तो देखील माझ्यासाठी फार मोठा भाग्याचा दिवस होता. आणि म्हणून शेवटी पुरस्कार मिळणं म्हणजे पुरस्कार मिळाल्यामुळे मी काही असा, पण माझा त्यांनी जो काय पुरस्कार देऊन सन्मान केला त्याच्याबद्दल मी त्या संस्थेचेही आभार मानलेले आहेत. खऱ्या अर्थाने असे अनेक पुरस्कार या ठिकाणी प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात, पण त्यामुळे आणखी जबाबदारी वाढत असते. जबाबदारीचं भान ठेवून काम आपल्याला करावं लागतं, जाणीव ठेवून काम करावं लागतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जास्त वेळ घेणार नाही कारण उशीर आपल्याला झालेला आहे. आणि म्हणून आपल्या ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपल्या इस्कॉनचा कार्यक्रम असेल त्या त्यावेळेस नक्की हा Eknath Shinde येण्याचा प्रयत्न करेल आणि त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि मला वाटतं आपण आयुष्यामध्ये प्रत्येकाने या अशा धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे. आणि हे सगळं जे काय बळ मिळतं ते भगवद्गीतेतून. हरे कृष्णा हरे कृष्णा नावाचा जप आपण करतो, त्यातून ही आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होते. मगाशी म्हटलं मी, प्रेरणा आणि ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळे या आपल्या जे काही इस्कॉन संस्था आहे, मी आता येताना गाडीमध्ये सांगत होतो, अनेक शाळांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून mid day meal mid day meal देतो. आपण अनेक संस्था अनेक संस्थांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून जेवण पुरवलं जातं, पण ते एवढं शुद्ध आणि सात्विक असतं, हायजिनिक असतं की त्याला दुसरी तोड नाही. आणि म्हणून हे देखील पुण्याचं काम, अन्नदानाचं काम आपली संस्था करते, यापेक्षा मोठं दुसरं काय असू शकत नाही. आणि म्हणून मी आपल्या या खरं म्हणजे गरीब अकरा लाख विद्यार्थ्यांना आपल्या पूर्ण देशामध्ये इस्कॉन फूड रिलीफ फाउंडेशनचं दुपारचं जेवण जातं. ही मोठी गोष्ट आहे, हे खरं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून इस्कॉनचे स्वयंसेवक जे आहेत हे विनामूल्य आनंदाने काम करतात, परिपूर्ण भावनेने काम करतात, त्याग भावनेने काम करतात. आणि म्हणून त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो. पन्नासहून अधिक देशात लाखो भक्त आहेत आपले, आणि या भक्तांनी हरे कृष्ण चळवळीने भक्ती मार्गाला अनेकांना लावलंय. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम जो आहे हा माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे. जीवनामध्ये प्रत्येकाचा आनंद देणार आहे, त्याची प्रतिकृती इथं आपण उभी केलेली आहे. आणि विदर्भात अमरावतीसारख्या या शहरामध्ये हे मंदिर उभं राहतंय आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा इस्कॉनचे लोकनाथ स्वामी, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आभारी आहे आपला. आणि मालू परिवाराला देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.